हे नेहमी आम्हाला गिफ्ट देत असतात मला पण मी त्यांना काही देत नाही. मी म्हटलं चला आपण सुद्धा यांना गिफ्ट देऊया. हॅलो फ्रेंड्स
ताई बघा किती खुश दिसतायत. उतू आणि स्वीटू बघा कसे बसलेत पहिले तर.
ते दोघं सुद्धा खूप खुश आहे कारण की आज आहे माझ्या आहोंचा बर्थडे
हो का नाही?
हा त्यामुळे मस्त बर्थडे म्हटल्यानंतर काहीतरी गिफ्ट तर द्यावं लागतं.
काय स्पेशल आता बर्थडेचा?
त्यामुळे मी माझ्या आहोंना छान गिफ्ट देणार आहे.
आणि मुलांसाठी तर खूप मोठा प्रश्न आहे की काय द्यावं?
ते नको पण म्हटले. मी त्यांच्यासाठी एक स्पेशल गिफ्ट मागवलंय. आता मी त्यांना हे सरप्राईज देणार आहे.
पण काय मागवलंय? कुठून मागवलंय?
आता ते जे ओपन करतील त्यावेळेसच कळेल का ते कोणतं गिफ्ट येतं. मी त्यांना बोलवते आणि त्यांना गिफ्ट देते.
दे दादा दे ना. हं, दे.
हम्म, दे. हा आपण दोघं देऊ हा.
बघा ना मम्मीचं गिफ्ट आणि मुलगा देतोय.
तुम्हाला याच्यातून काय वाटत असेल की काय असेल एकदम छोटस? त्यांना तर माहिती नाही बरं का.
काय कळत नाही काय गिफ्ट सरप्राईज आहे काहीतरी.
बघा ना ओपन करून.
मोबाईल?
मोबाईल दिलाय म्हणे.
काय माहित उघडल्याशिवाय नाही कळणार.
हम्म, उघडा मग.
ताई कधी पॅक केलं हो?
कालच केलं मानसी. हे नेहमी आम्हाला गिफ्ट देत असतात मला पण मी त्यांना काही देत नाही. मी म्हटलं चला आपण सुद्धा यांना गिफ्ट देऊया.
काय असेल? वा कुर्ता?
ये.
वा.
कसं वाटलं?
खूप छान कलर आहे कुर्ता आहे म्हणजे कुठं फंक्शनमध्ये जाण्यासाठी काही सण समारंभात सुद्धा यूज होतो. आणि छान कलर आहे कलर सुद्धा ब्राईट कलर आहे मला ब्राईट कलर खूप आवडतात. छान कलर आहे.
Thank you thank you आवडल्याबद्दल.
ऐका ना किती छान भेटला कपडा पण.
खूप छान.
हां.
हम्म, माझ्याकडे कलर असा कलर पण नव्हता.
मी ऑनलाईनच ऑर्डर केला होता. म्हणूनच केला मी हा ऑर्डर का म्हटलं यांच्याकडे नाही. आणि सेम हाच कलरचा माझ्याकडे टॉप सुद्धा आहे तर आम्ही दोघं मॅचिंग मॅचिंग पण घालू. मी त्याचा विचार नाही केला पण मला आता लक्षात आलं का अरे हा मॅच होईल.
हो मॅच होईल. आणि छान दिसतोय शर्ट.
खूप छान.
घातल्यावर अजून छान दिसेल.
हम्म तुम्हाला याच्यावरती बदामी कलरची जीन्स पण खूप छान दिसेल.
हां.
हो.
हम्म.
बर्थडे सेलिब्रेशनचा हा व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला भेटणार आहे. आणि भाऊजींना तर कपडे खूप आवडतात.
खूप आवडतात खूप म्हणजे खूप आवडतात.
खूप जास्त.
ते गेल्या गेले तरी तरी कपडेच बघतात जास्त.
आम्ही डीमार्टला गेलो ना तर ते कपड्याचं सेक्शन बघतात असं. आम्ही बघत राहतो इकडे तिकडे कारण की मुलींमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज असतात बघण्यासाठी.
पण त्यांना टी शर्ट वगैरे असे खूप आवडतात आणि आहे पण टी शर्ट तर कुर्त्यामध्ये थोडं कमी होतं मग म्हटलं चला घ्या हो कुर्ताच मग कुर्ता घेतला त्यांना मी.
हां. हो.
आवडला का तुम्हाला कुर्ता?
हो खूप आवडला.
तुमच्या चेहऱ्यावरून असं वाटतं का हा आवडला.
सरप्राईज खूप छान होता.
हम्म. तुम्हाला सुद्धा आवडला असेल कुर्ता नक्कीच कमेंट करून सांगा. आणि
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या बोलायच्या अगोदरच आणि बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ उद्या दुपारी नक्की पहा.
बाय बाय.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.